हिवाळा म्हटलं की डिंकाच्या लाडूशिवाय तो अपुराच असतो. तर आज आपण हिवाळ्यासाठी अतिशय उपयुक्त, सांधेदुखी, कंबरदुखी तसेच अनेक फायद्यांनी युक्त असे हे पौष्टिक डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. डिंकाचे लाडू म्हटलं की ते बऱ्याच वेळेला कोरडे होतात किंवा आपल्याला तसंच ते मिश्रण खावं लागतं, तर ते होऊ नये यासाठी बिना पाकाचे डिंकाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. तर सगळ्यात आधी येथे मी 1 कप सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं मी कट करून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेऊ शकता. आता आपल्याला हे लालसर होईपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. सुके खोबरे खाण्याचे तसे अनेक फायदे आहेत, जसं की रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते, हाडांचं आरोग्य राखलं जातं, हृदय निरोगी राहतं. यात फायबर, प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे भरपूर प्रमाणात असतात. तर आता हे पहा, तुम्ही पाहू शकता लालसर असं आपलं सुकं खोबरं झालेलं आहे. आता हे साईडला आपण काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला येथे घालायचं आहे 1 वाटी मखाणा. मखाणा ऑप्शनल आहे, पण मखाणा खाण्याचे तसे खूप फायदे आहेत आणि अतिशय पौष्टिक असे आणखीनच आपले लाडू होतील, त्यामुळे येथे मी मखाणा घेतलेला आहे. मखाणा छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर मखाण्यामध्ये प्रथिने, फायबर, अँटीऑक्सिडंट, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. वजन कमी करण्यासाठी, रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी, त्याचप्रमाणे पचन सुधारण्यासाठी, हृदयाचे आरोग्य राखण्यासाठी मदत करतं. तर आता हे पहा, मस्त असे कुरकुरीत आपले मखाणा भाजून झालेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीने त्याचा चुरा होतो. साईडला आता हे काढून घेऊयात. मखाना छान असा भाजून झाल्यानंतर आता आपल्याला कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घ्यायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये 1 वाटी खारीक आपल्याला तळून घ्यायची आहे. खारीकची पूड जर असेल तर ती सुद्धा तुम्ही येथे वापरू शकता खारकेच्या ऐवजी. खारीकमुळे पचनक्रिया सुधारतं, हाडं आणि स्नायू मजबूत व्हायला मदत होते, हृदयाचं आरोग्य सुधारतं. यामध्ये फायबर, पोटॅशियम आणि इतर पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. खारीक खाल्ल्यामुळे स्नायूंची ताकद वाढते आणि गर्भवती महिलांसाठी सुद्धा अतिशय फायदेशीर अशी खारीक आहे. तर हे पहा, छान असा कलर चेंज झालेला आहे खारकेचा. आता हे पण आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक अर्धी वाटी बदाम घालायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला तळून घ्यायचे आहेत तुपामध्ये. बदामचा हलकासा कलर चेंज झाला की आता हे साईडला काढून घ्यायचं आहे. बदाम छान तळत आले की छान असे फुलले जातात. बदामाचे फायदे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहेत. तर आता आपण हे चांगले असे बदाम फुललेले आहेत, साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये काजू घालते अर्धी वाटी, ते सुद्धा शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. हलकासा लालसर कलर होत आला की लगेचच आपण काढून घेऊयात.
तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला हवे असतील ते तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर याचा हलका हलका कलर चेंज होत आलेला आहे. आता हे देखील आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर आणखीन एक 2 ते 3 चमचे तूप मी कढईमध्ये घेतलेलं आहे. तूप चांगलं असं गरम झालं की यामध्ये एक 3 ते 4 चमचे डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर थोड्या थोड्या बॅचेसमध्ये हा डिंक मी तळून घेते. डिंक तळताना एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे डिंक चांगला असा फुलला गेलेला पाहिजे. अर्धवट जर डिंक तळला गेला तर लाडू खाताना डिंक हा कचकच लागतो आणि दाताला चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे डिंक चांगला असा फुलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक खाण्याचे तसे अनेक फायदे आहेत, पण थंडीमध्ये शरीराला डिंकामुळे ऊर्जा मिळते, हाडे मजबूत होतात. डिंकाचे लाडू अगदी महिलांपासून, गरोदर स्त्रियांपासून, मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांसाठीच अतिशय फायदेशीर आहेत, कारण ते अशक्तपणा आणि थकवा कमी करायला मदत करतात. तर आता डिंक तळून झालेला आहे. दुसऱ्या बॅचेसमध्ये सुद्धा मी डिंक तळून घेते. त्यामुळेच हिवाळ्यामध्ये डिंकाचे वेगवेगळे पदार्थ करून खाल्ले जातात. तर हा देखील मी छान असा फुलेपर्यंत तळून घेतलेला आहे. आता हे साईडला काढून घेऊयात. बाकीचा डिंक मी अशाच पद्धतीने तळून घेते. तर हे पहा, सगळं साहित्य मी इथे एकत्र केलेलं आहे. त्यामध्ये आणखीन 4 हिरवी वेलची आणि थोडंसं जायफळचा तुकडा घेतलेला आहे. 1 वाटी गूळ येथे मी यासाठी वापरणार आहे. सुकं खोबरं साईडला ठेवलेलं आहे. तर आता हे सगळं जे साहित्य आहे ते आपल्याला मिक्सिंग जारमधून ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, येथे मी सगळं साहित्य ओबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे, कारण पुन्हा एकदा आपल्याला परत वाटायचं आहे. त्यामुळे डिंक मी वाटीच्या साह्याने फक्त चुरून घेतलेला आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये थोडंसं आपण तळलेलं तूप शिल्लक होतं, त्यामध्ये 1 वाटी गूळ घातलेला आहे. गूळ फक्त आपल्याला वितळून घ्यायचा आहे, कुठेही यामध्ये पाणी वगैरे काही घालायचं नाही. एकसारखं हलवत आपल्याला डिंक फक्त वितळून घ्यायचा आहे. ही एक्स्ट्राची स्टेप इथे आपण करणार आहोत. वाटल्यास तुम्ही डायरेक्ट गूळ मिश्रणामध्ये घालून मिक्सिंग जारमधून वाटून मग लाडू बांधू शकता, पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा, कारण असा गूळ वितळून घेतला की त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते. इथे आता लगेचच मी गॅस बंद करते. गूळ वितळलेला आहे, याच्यापेक्षा पुढे जायचं नाही. हा वितळलेला गूळ यामध्ये लगेच आपल्याला घालायचा आहे आणि हे मिश्रण चांगलं असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही डायरेक्ट गूळ घालू शकता, गुळाचा फक्त गूळ वितळवून न घेता, पण अशा पद्धतीने त्याची थोडी टेस्ट वेगळी लागते डायरेक्ट गूळ घालण्यापेक्षा. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात.
आता हे मिश्रण चांगलं एकजीव केल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सिंग जारमधून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे पहा, थोड्या थोड्या बॅचमध्ये सगळं मिश्रण वाटून घेतलेलं आहे आणि हे तुम्ही पाहू शकता लाडू आता अलगद वळले जात आहेत, कुठेही मिश्रण कोरडं होत नाही, पटापट लाडू वळले जातात. तर हे आपण मिक्सिंग जारमधून पुन्हा फिरवण्याचं कारण की जे काही बदाम असेल किंवा सुकं खोबरं असेल तर त्यातून तेल थोडं रिलीज होतं, तूप घातलेलं आहे त्यामुळे, आणि गूळसुद्धा आपला चिकट असतो त्यामुळे लाडू अगदी पटकन वळले जातात. तर हे पहा, बघता बघता दुसरा लाडूसुद्धा वळून झालेला आहे. तर अशा पद्धतीने सगळे लाडू मी वळून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर इथे आपले हिवाळ्यासाठी अतिशय पौष्टिक आणि अतिशय ऊर्जावान असे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. मस्त असे मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात, कुठेही कोरडे वगैरे काहीही होत नाहीत आणि मेन म्हणजे बिना पाकाचे पटकन होणारे लाडू आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.